आज शाळेत स्टॉल लागणार आहे ना, तर आम्हाला पैसे लागतील.
स्टॉल म्हणजे काय रे?
कुरकुरे न ते इकायला.
मग कोणी विकणार ते?
सातवीच्या पोरं.
सातवीची पोरं?
हा.
ते तुम्ही काय करायचं त्याच्यात?
खायचं.
खायचं?
हा.
मग काय अडचण आहे, खायचं ना मग ते.
फुकटचं कुठं? पैसे द्यावं लागेल त्यांना.
पैसे द्यावं लागेल का?
हा.
किती पैसे द्यायचे तुला आता?
60 द्या.
60 रुपये?
हा.
साठ तुला एकटीला देणार मी. तिघा जणांना देणार 60.
हा, कोणाला?
या पाय. आता हे 60 रुपये.
हा.
हा, याच्यामध्ये तू, दादा आणि दिव्या.
हा. हा. हा.
हा.
हा.
20-20 रुपये तिघांनी खर्च करायचे.
हा.
हा, आणि हे 50 आणि 10 60 रुपये. हे दुकानात जायचं, 50 रुपये सुट्टे करायचे आणि 20 रुपये तिघांनी वाटून घ्यायचे.
हा.
हा हा, चाल, तू दिले मी आता 60 रुपये.
हा.
हा, जाय आता.
कुठे दिले?
पैसे दिले तुला मी.
नाही, तुमच्याकडेच ठेवले.
तुला 20, दादाला 20 आणि दिव्याला 20.
हा.
60 रुपये आले ना?
हा.
तू दिले ना?
नाही दिले, तुमच्याकडेच आहे.
अरे तुला 20, दादाला 20 आणि दिव्याला 20.
हा. हा.
60 रुपये.
हा.
तुला दिले ना मी आता?
नाही दिले तुमच्याकडे.
अरे दिले तुला पैसे मी दे. तुला 20 दिले का नाही?
हा, दिले.
दादाला?
नाही.
दादाला 20 दिले का नाही?
नाही.
तुला 20 दिले का नाही?
नाही.
दिले का नाही सांग.
नाही.
तुला 20 दिले.
नाही.
दादाला 20.
नाही.
आणि दिव्याला 20.
नाही.
हा.
पैसे कुठे?
हातात द्या मला.
बरं.
त्या इकडे.